नमस्कार, मी सीमा मोरे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करून पुढे पाठवा. अहमदनगर येथे आज डॉक्टर सुजय विखे व शिर्डी मतदारसंघातील उमेदवार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारार्थ विजय सभेचे आयोजन केले होते. त्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आले होते. लाखोंच्या संख्येने लोक आल्याने मंडपात जागा नसल्याने भर उन्हात सुद्धा मोदी साहेब यांचे भाषण ऐकण्यासाठी उभे होते.
हेलो हेलो हेलो, बहुत बहुत धन्यवाद. मैं दिलीप जी बाल सिंह से विनती करता हूं कि आप आभार प्रदर्शन करें.
आभार प्रदर्शनाची विनंती आहे सन्माननीय दिलेशजी भालसिंग यांना.
आणि आता तिसऱ्यांदा मोदी साहेब ज्यावेळी देशाचे प्रधानमंत्री होतील, त्यांचा आशीर्वाद मिळेल आणि हे अहिल्यानगरच होईल, हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो. मोदी साहेबांची जादू बघा. माझ्या जन्माच्या आधी सुरू झालेला निळवंडे मोदी साहेबांच्या आशीर्वादानं पूर्ण झाला आणि शेतकऱ्यांना पाणी मिळत आहे. आणि आज तुम्हाला हे सांगण्याकरता उभा आहे की या ठिकाणी बाळासाहेब विखे पाटील साहेबांनी जे